हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड नाईट होत आली, गुड नाईट. एकदम अशा अंधार पडत आलाय. कसं झालंय वातावरण? काल का परवा पिवळं पिवळं होतं, असं पिवळं दिसायचं आणि आज निळं दिसतंय. कसं काय काय माहिती. आबाळ, सूर्य, चंद्र असं काय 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 त्याच्यामुळे होतं. आणि इकडे हे बघा काय बनवले, मस्त अशी शेपाची भाजी बनवली. छान असं भरपूर तेल. हे बघा. तुम्हाला मी सांगते काय काय. मस्त भरपूर तेल, छान असं शेंगदाण्याचं कच्चं कूट, हिरवी मिरची, लसूण आणि मीठ वाटलं. नाही, मीठ नाही वाटलं अगोदर. अगोदर पाण्यात हे केलं. तुम्हाला प्रोसेस सांगते कसं केलं. मिरची आणि लसूण वाटला, मग तेलात ती लसूण आणि मिरची टाकली, चांगली भाजली. मग शेपाची भाजी चिरून धुवून टाकली, हलवली, त्या पाण्यात थोडा वेळ शिजून दिली. पाण्यात म्हणजे पाणी नाही ओतायचं, हाही पाणी. शेपाच्या भाजीला थोडं पाणी सुटतं ती. आणि मग नंतर ना हरभऱ्याची डाळ भिजत टाकली होती एक 15 मिनटं अगोदर, भाजी चिरायच्या अगोदर. ती हरभरा टाक मधोमध टाकली, कडने शेपाची भाजी लावली आणि मध्ये ती वाफेबराबर मस्त शिजते. आणि चांगलं हलवून घेतलं आणि सगळं त्यातलं पाणी आटल्यावर मग अजून मीठ टाकलं थोडंसं. मीठ टाकलं की अजून पाणी सुटतं, मग अजून एकदा शिजते. आणि मग नंतर ना छान असा शेंगदाण्याचा कूट टाकून, कच्च्या शेंगदाण्याचा कूट टाकून हलवून छान अशी होता भाजून घेतली मस्त. छान झाले. मीठ मिरची भरपूर लागते. मीठ आणि मिरची भाज्यांना भरपूर असली ना, भाज्या चवदार लागतात आणि चांगल्या लागतात. तिकडं किचन वाटा सगळं आवरून, भांडी घासून, भाजी दूध तापवलं आणि इकडं आता चालली भाकरीची तयारी. आबाळ गरजतंय या, पावसाची शक्यता आहे आज. तर आमची ह्याची काय म्हणते ज्वारीची, सॉरी बाजरीची कणसं दिवसभर उघडलीच नाही तर तशीच झाकून होती. तुम्हाला एकदा वातावरण दाखवते आणि मग काय चाललंय शुभ्राचं आणि आजीचं ती पण दाखवते. हो का, असं झालंय निळसर निळसर. हो का, तशीच ते झाकलेली दुपारी पण दावली होती. आता पण इकडं आपली छान अशी हो का फुलं कशी आले ते छान असं. इकडं पिवळं गुलाबाचं झाड आहे, इकडं गुलाबी आणि मग नंतर ना इथं थोडं थोडं लालसर आहे. इथं आता घटामुळं झेंडूची माळ असती, त्याच्यामुळं झेंडू लावलाय आणि इकडं मोगरा लावलाय. परत अजून इकडं पण आहे एक मोगरा आणि एक ऊसाचं झाड आहे. ह्या ऊस लावलाय म्हणजे ऊसाची लागवड. हो का, ऊस आणि मोगरा. तिकडं मिरच्या, आंबा, तिकडं सगळा ऊसच लावलाय. परत न तिकडं लिंबूनी, कढीपत्ता, भरपूर झाडं. गेल्या वर्षी पण भरपूर झाडं लावली होती मी, पण काय होतं पाणी येते थोडं थोडं कोंबारण ती, आणि पाणी नसल्यामुळे परत जळून जाते. तर मी जशी आली ना तशी असं मला असं वाटतं ताटवाच ताटवा असावं, पण येतच नाही. होय, पहिल्या वेळेस पण गिनीगोल लावलं होतं, बरोबर का? गिनीगोल लावलं होतं आख्या कडनी आणि नंतर ना ऊस, ऊस नाही, हा नाही, आंब लावलं होतं, पण दोन्ही गेलं जळून, आलंच नाही. आणि मग आता काय चाललंय ही? हे शुभ्रा, काय चाललंय ही तुमच्या दोघींच? हा, तर तुम्ही म्हणता ना आजी नातीचं तसंच असतं. आजीला किचन मधनं रिटायर्ड केलंय होय आजी, आणि ही जॉब जॉईन केलाय शुभ्राचा. आजी तिच्यासोबत खेळती, ही करती, मग तिला बरं वाटतं. चला तर कवा आपलं व्हायचं साफसफाई ही सगळं?
होईल की.
आवरावं लागेल, करायचं म्हणल्यावर नाही दम लागत, होऊन जातं, पण करोच तरच. तिकडं टीव्ही गुटती. तिकडं आईंचं चाललंय मालिका बघायचं आणि इकडं माझ्या चालल्यात भाकरी. आता थोडा थोडा दिवस आहे तोपर्यंत भाकरी होऊन जातात, म्हणजे झालं दिवस मावळाच्या अगोदर सगळं काम. 2 दिवस झालं लाईट नव्हती, तुम्हाला तर सकाळच्याच व्हिडिओ सांगितलं. ह्या टायमाला पण लाईट नव्हती, बळच पंपाला बल लावून स्वयंपाक करत होती 2 दिवस. आणि सकाळनं पण तसंच घाई गडबड उरकणं, आई इकडं तिकडं जा, काल शुभ्राला दवाखान्यात नेलं आणि आज सगळं निवांत झालं. सकाळी पण एक व्हिडिओ टाकता आला आणि आता पण ही तुम्हाला व्हिडिओ येईल. तर बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेपाची भाजी तशी करून बघा आणि खायला पण या. बाय बाय सगळ्यांना.